नमस्कार, Hasti'S Kokani Kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत चायनीज पकोडे. चायनीज पकोडे करण्यासाठी इथे मी दीड वाटी कोबी घेतलेली आहे बारीक चिरून. आता यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. यामध्ये एक लहान कांदा असा बारीक चिरून घालायचा आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी इथे लाल रंग घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तांबडा रंग घातला तरी चालेल, पण मी लाल रंग घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला इथे मिरची, आलं, लसूणची पेस्ट घालायची आहे. ही मिरची लसूण पेस्ट मी घरीच वाटलेली आहे आणि घरचीच घाला, बाजारी घालू नका आणि चव खूप छान येते. आणि एक चमचा मी इथे चटणीसाठी ही पेस्ट ठेवलेली आहे. त्यानंतर इथे एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ घालायचं आहे आणि एक चमचा मी चटणीसाठी म्हणून शिल्लक ठेवलेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने मी हा कोबी दीड वाटी मोजून घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. जर आपल्याला लागला तर नंतर सुद्धा घेता येईल, पण सध्या मी अर्धी वाटी घेतलेला आहे. काही जण यामध्ये हाजिनो मोटो देखील घालतात, त्याने हे कोबी पकोडे म्हणजे चायनीज पकोडे खूप छान होतात, पण मी इथे घालत नाही आहे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण आता आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला आधी जास्त पाणी घालू नका, कारण कोबीमध्ये देखील पाणी असतं, मीठ देखील आपण घातलेलं आहे, त्यामुळे याला पाणी सुटू शकतं, म्हणून आधी पाणी घालू नका, लागलं तरच थोडं थोडं पाणी घाला. आता यामध्ये मला थोडं पाणी लागत आहे, तर थोडं मी पाणी घालत आहे. तर इथे मला थोडंसं मैद्याचं पीठ कमी वाटत आहे, तर मी अजून पाव वाटी यामध्ये मैदा टाकत आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण अगदी बरोबर झालेलं आहे. इथे आपल्याला दोन तीन मोठे चमचे पाणी लागलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि चटणी करायला घेऊया. तर आपण जे एक चमचा कॉर्नफ्लॉवर ठेवलं होतं त्यामध्ये आता थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक पेला पाणी घेतलेलं आहे, तर एक पेल्यामधलं थोडंसं पाणी यामध्ये घेतलं आहे आणि पाव चमच्यापेक्षा कमी इथे लाल रंग घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालते. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आलं लसूण मिरचीची जी पेस्ट आपण ठेवली होती एक चमचा ती घालायची आहे आणि या तेलामध्ये परतवून घ्यायचे. बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे पेस्टला छान असा खमंगपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण हे कॉर्नफ्लॉवर घालूया, जे आपण भिजवून ठेवलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि लगेच असं मिक्स करून घ्या. तर यामध्ये परत थोडंसं पाणी घालायचं आहे आणि राहिलेलं जे कॉर्नफ्लॉवर आहे तेही घ्यायचं आहे. तर आता इथे आपण जे पाणी घेतलेलं एक पेलाभर त्यातलं इतकं उरलेलं आहे ते सर्व घालून घेऊया आणि आता मिक्स करायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे.
गॅसची आच इथे मी मध्यम ठेवलेली आहे. आता हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर मिश्रण इथे आपलं घट्टसर होत आलेलं आहे, तेव्हा गॅस करायचा आहे कमी. आणि हे जे मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे एक दोन मिनटं तरी. हे शिजायला जास्त फारसा वेळ लागत नाही, लगेच शिजतं. तर बघा याप्रमाणे घट्टसर व्हायला पाहिजे. आपण घेतलेले सर्व साहित्य अगदी बरोबर आहे. तर गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. आपली चटणी झालेली आहे. तर आता इथे मध्यम आचेवरतीच आपल्याला असं थोडं थोडं मिश्रण यामध्ये टाकायचं आहे. याप्रमाणे गोळे सोडून घ्या. थोडंसं मध्ये मध्ये अंतर ठेवा. आता इथे आपल्याला थोडा वेळ थांबायचं आहे, नंतर पलटवून घ्यायचं आहे. तर आता थोडा वेळ थांबल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. सर्व बाजूने छान असे तळले गेले पाहिजे, तेव्हा चमच्याने सतत असं एकसारखं फिरवत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर आपले पकोडे झालेले आहेत, काढून घेऊया. चांगले निथळून असे गाळून काढायचे. बाकीचे मी पकोडे याचप्रमाणे करून घेणार आहे. तर आपले चायनीज पकोडे झालेले आहेत. आता हे खायचे कसे तेही तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला याप्रमाणे जर खायचं असेल तर मग यावरती अशी चटणी घाला, आणि याप्रमाणे खायचे असतील तर मग असं तोडून छान असं बुडवायचं आणि खायचं आहे. खूप छान लागतात ते पकोडे, एकदा नक्की करून बघा. तर वेळ झाली आता इथेच थांबण्याची. ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.